अखिल विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत गौतम बुद्ध, भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, माता रमाई, माता भीमाई, त्याचप्रमाणे आपल्या बहुजनांच्या सर्व महामानवांना विनम्र अभिवादन करतो. आणि ज्या आपल्या पाचशे महार पूर्वजांनी जो हा शौर्यदिन घडवून आणला त्यांना मी सर्वप्रथम नतमस्तक होतो. आजच्या या कार्यक्रमाचे अध्यक्ष माझे मार्गदर्शक आदरणीय प्रकाश बोरकर सर, त्याचप्रमाणे माझे ज्येष्ठ बंधू आंबेडकरी चळवळीत वकिली करीत असतानाही कार्यकर्त्याकडून एक पैसाही न घेता त्यांची त्यांच्यासाठी कोर्टात हजर राहणे, त्यांच्या केसेस लढवणे असे सन्माननीय आदरणीय ज्यांचा आज एक जानेवारी रोजी वाढदिवस आपण इथे मोठ्या उत्साहात साजरा केला आहे, माझे मोठे बंधू सिद्धार्थ गायकवाड सर, त्याचप्रमाणे शांतारामजी गिडाम सर, त्याचप्रमाणे संगीताताई बागळे आणि ज्यांनी तर भालेराव सर, त्याचप्रमाणे खरोखरच एक जानेवारी एक अठराशे अठराचा जो इतिहास घडवलेला आहे आणि तो बाबासाहेबांच्या माध्यमातून तो जगासमोर आलेला आहे आणि बाबासाहेब तिथे नतमस्तक व्हायला जायचे, हा सर्व आपल्याला इतिहास माहीत आहे. पण मात्र आपल्या बडनेरा शहरातही, बडनेरा शहराचं नाव आंबेडकरी चळवळीत खूप मोठं आहे. या बडनेरा शहराने खूप मोठे मोठे कलावंत दिलेले आहेत आणि चळवळीला कार्यकर्ता दिलेला आहे. मात्र ती चळवळ तर मी बघू शकलो नाही, पण आज आदरणीय प्रकाश बोरकर सरांच्या माध्यमातून भारतीय बौद्ध महासभेची जी चळवळ राबविल्या जात आहे, जी दर दर रविवारची मग बुद्ध बुद्धवंदना असो की इथे आपल्या महामानवांचे कार्यक्रम असो, अतिशय शिस्तबद्ध पद्धतीने तो कार्यक्रम कसा राबवायचा आणि साधी गोष्ट नाही आहे माणसं जोडणे. सर, ज्यावेळेसही आपल्या या बडनेराचा इतिहास लिहिला जाईल आणि आंबेडकरी चळवळीत एक बोरकर सरांचं आंबेडकरी चळवळीतल्या इतिहासात प्राध्यापक बोरकर सरांचं नाव हे निश्चितच सुवर्ण अक्षराने कोरलं जाईल. कारण एवढे लोक घेऊन चालणं साधी गोष्ट नाही आणि त्यातही कुठलंही चांगुलपण नाही, कुठलाही म्हणजे कोणाला लालूच देणे नाही. आज लोक आपण बोलावतो तर काहीतरी लालूच दिल्या जाते, आणि एवढे लोक जमा करणं ही साधी गोष्ट नाही सर. आणि आपल्या शब्द आणि तेही शिस्तबद्ध पद्धतीने कुठल्या तसंच मी चोरपगार सरांचं सांगेल की त्या आणि बोरकर सरांचं की एवढी शिस्त शिस्तबद्धता आहे की आम्ही आता मी दर रविवारीच येतो की गाडी समोर गेली नाही पाहिजे, कोणी मधात बोललं नाही पाहिजे आणि ती शिस्तबद्धपणा जी आहे त्यामुळेच आज आपण सर्व लोकांना टिकून ठेवलेलं आहे सर. आणि खरोखरच आपल्या प्रती बोलायचं खूप आहे आणि बोललं पाहिजे, कारण सरांना सरांचा जो उपक्रम आहे खरोखरच आज आपल्या जिल्ह्याने तर त्याचं हे घेतलेलंच आहे, पण भीमराव आंबेडकर साहेबांनी सुद्धा त्याची दखल घेतली आहे आणि मुंबई येथे चैत्यभूमी येथे सुद्धा आपली बुद्ध रविवारची बुद्धवंदना झालेली आहे. सर, आपल्याला मी सलाम करतो आणि थांबतो. आपला पुनश्च.